नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ देत. तर आज आपण abhng बघणार आहोत आणि आजचा abhng आहे संत dnyaneshwar यांचा. आधी abhng सांगते आणि मग त्याचा अर्थही सांगते. तुझी ये निढळी कोटी चंद्रप्रकाशे, कमल नयन हास्य वदन हासे. हलकारे कृष्ण डोलकारे, घडिये घडिये गुज बोलकारे. उभा राहूनिया कैसा हलवितो बाहो, बाप रखुमा देवी वरू विठ्ठल गाहो. ह्याचा अर्थ असा आहे की तुझ्या कपाळी कोटी चंद्राचा प्रकाश आहे. हे कमलनयना, तू आम्हाला तुझे हास्य दाखव. हे कृष्णा, तू जरा हाल व डोल व घडीभर तरी आमच्याबरोबर हितगुज कर. माझे पिता व रखुमाईचा नवरा पांडुरंग उभे राहून कशा बाह्या हलवतात ते पहा. तर ज्ञानेश्वरांनी कायम विठ्ठलाचं कौतुक केलेलं आहे. तर या अभंगातही ते विठ्ठलाला म्हणतायत की तुझ्या कपाळी कोटी चंद्राचा प्रकाश आहे. कारण का जेव्हा आपण विठ्ठलाला बघितलं तर त्याच्या कपाळाला अर्धचंद्र आहे. हे कमलनयना म्हणजे कमलनयन हे पांडुरंगाचं एक नाव आहे. तू आम्हाला तुझे हास्य दाखव, तुझं हसणं कसं आहे ते आम्हाला बघायचं आहे, तर तुझं हास्य दाखव. हे कृष्णा, तू जरा हाल डोल आणि घडीभर तरी आमच्याबरोबर, म्हणजे काही वेळ तरी आमच्याबरोबर संभाषण कर, हितगुज कर. माझे पिता म्हणजेच माझे वडील आणि रुक्मिणीचा नवरा उभे राहून कशा बाह्या, बाह्या म्हणजे कसं आपल्याला त्यांचं रूप दाखवत आहेत ते पहा, असं तुकाराम महाराज म्हणतात. आपण प्रत्येक वेळेस आपण आपल्या अभंगामधनं त्यांनी उपदेश केलाय आणि यावेळेस सुद्धा उपदेश केलाय त्यांनी. तर आपल्याला जर देवाला बघायचं असेल तर त्याची आपल्याला त्याचं नाव घ्यायला लागतं आणि त्याचं नाव घेतल्यामुळं तो आपल्याला समोर दिसतो. तर हेच त्यांनी सांगितलंय की प्रत्येक वेळेस त्यांनी विठ्ठलाला बघितलंय, dnyaneshwar महाराजांनी विठ्ठलाला बघितलंय, कृष्णाला बघितलंय. एक अशी स्टेज असती की त्या स्टेजला जाऊन ते स्वतः देवाला बघू शकतात. जर आपल्याला त्या स्थितीत जायचं असेल तर भरपूर आपल्याला प्रवास करायला हवा आहे आणि जसं मी प्रत्येक वेळेस सांगते की तुम्ही कायम आपण जप करायला हवा किंवा नाव घ्यायला हवं, चिंतन मनन करायला हवं, तरच आपल्याला पांडुरंगाची महती, पांडुरंगाचं महात्म्य आपल्याला कळेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल आणि abhang आवडला असेल तर लाईक करा. जर असेच abhang आणि वेगवेगळ्या माहित्या तुम्हाला ऐकायच्या असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला. आणि जेव्हा तुम्ही सबस्क्राईब कराल तर सगळे माझे abhang, तुमचे काय तुम्हाला आवडलेले माहिती किंवा आपण आता जे व्हिलन्सच्या बाबतीत म्हणजे शत्रू जी वाईट माणसं होती त्यांच्याबद्दल आपण ऐकतोय ते सगळं तुमच्यापर्यंत येईल. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असेच काही abhang आणि त्यांचे अर्थ आपण बघूया. तोपर्यंत तुम्ही मनन चिंतन करत राहा, देवाचं नाव घेत राहा. तुम्हाला कोणताही देव आवडत असेल त्याचं नाव घ्या. मी हेच म्हणत नाही की पांडुरंगाचंच नाव घ्या म्हणून, पण प्रत्येकाचं कुठलाही देव आवडत असेल त्याचं नाव घ्या आणि त्याचं चिंतन करा, तर आपलं मन छान राहील आणि उत्साही राहील. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.